Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना शहर महानगरपालिका प्रशासनाकडून गोदावरी तटरक्षक दलाला मोती तलावात गणपती विसर्जन करण्याचे काम दिले जाते. मागील काही वर्षापासून या संस्थेकडून हे काम करण्यात येते. काल देखील गोदावरी तटरक्षक दलाचे जवान मोतीबाग परिसरात जालना येथील गणपती विसर्जनासाठी आले होते. मात्र यावेळी शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी मोती तलावाची पाहणी केली असता तटरक्षक दलाच्या जवानांच्या अंगात काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांची जाहिरात असलेली टी शर्ट दिसली आणि या टी शर्टवर शिवसेना नेते अर्जुन खोतकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांची आक्षेप घेतला. महानगरपालिका प्रशासन खर्च करत असताना आमदार कैलास गोरंट्याल यांनी अशा धार्मिक कार्यात जाहिरात का करावी असा आक्षेप घेण्यात आला. त्यानंतर आज दुसऱ्या दिवशी तटरक्षक दलाचे जवानांच्या अंगात पुन्हा तेच टी शर्ट दिसल्याने त्या ठिकाणी या जवानांना गणेश विसर्जनास विरोध केला गेल्याने या पथकाने ही मोती तलावातून काढता पाय घेतला. मात्र दुपारनंतर आमदार कैलास गोरंट्याल यांच्या समर्थकांनी तटरक्षक दलाचे जवान पुन्हा विसर्जन स्थळी दाखल होऊन त्यांनी गणेश विसर्जन कार्यात झोकून घेतले. या प्रसंगी माजी नगरसेवक महावीर ढक्का, माजी नगर जावेद पठाण, संतोष माधव वाले, राजेश जटावाले यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
बघा, आमदार साहेब कैलास गोरंट्याल त्याच्या भावाचं ऑपरेशन म्हणून मुंबईला गेले. हे आठ वर्षापासून जे तटरक्षक दल जे हे नांदेडचे, हे फक्त महापालिकेच्या वतीने नाही, कैलास गोरंट्यालचं सांगण्यावर येतात. तिथं काही रात्री गुंड लोक आलते की काळी स्कॉर्पिओ भरून ज्या शिवसेना चिन्ह होतं, त्यांनी आमच्या लोकाला याला जे तटरक्षक आहे हे गरीब लोकाला त्यांनी तलवार गिलवार दाखवली, शिवीगाळ केली, तुमचं मर्डर करून टाक. हे राजकारण विधानसभा या लागली बघा, हे अशा पद्धतीने ह्यांनी करायला नाही पाहिजे. और आज सकाळी स्वतः मंत्री आले, टी शर्ट काढून टाका नाही तर तुम्हाला हे करू, हाकलून दिलं. मग हाकलून दिलं तर तुम्ही तर विसर्जन कोण करणार आहे? एक तुम्ही हिंदू आहे, आपल्या हिंदूच्या सणामध्ये असा खोडा करण्याचं काम क- करायचं नसतं ना. हा विधानसभा पुढे आहे ना, बघू ना ते तर काय होतं. अरे हे फक्त कैलास गोरंट्यालच्या सांगण्यावर तटरक्षक दल परत आलेले आहे. त्यांना आमच्या टी शर्ट कैलास गोरंट्यालचं जे टी शर्टचा जे एवढाच विरोध आहे, ते टी शर्ट नसले बी तरी शहरामध्ये सगळ्याला माहीत आहे. तर मोतीबागला गणपती विसर्जन, नवरात्र विसर्जन फक्त कैलास गोरंट्यालचे जे नांदेडचे लोक येतात तेच करू शकतात, बाकी इथं कोणी करू शकत नाही. आज जालना शहरात जे सगळ्या जालना शहरात पब्लिकला माहीत आहे, हे काम फक्त कैलास गोरंट्याल हे करू शकतात. बाकी हे जे इकडचे तिकडचे हेराफेरी करताना त्याचे काही करू शकत नाही. पुढे विधानसभा यायला लागली साहेब, आहे ना आम्ही तयार.
आज रोजी जीवरक्षक आलेत आणि पुन्हा आलेत, आता परत येणार टी शर्ट वगैरे काढणार आहेत का असेच टी शर्ट घालून हे काम करणार आहेत?
टी शर्ट निकाल सकते हैं
नाही, टी शर्ट आता आमदार साहेबांनी सांगितलं, कैलासजी गोरंट्यालनी टी शर्ट काढूनच ते काम करणार आहेत. पण टी शर्ट ते नगरपालिकेचं बी घालणार नाही आणि ना आमचं घालणार.
पब्लिक पब्लिक के मन में तो रह सकते हैं। ओके.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.